फिल्मसिटी उभारण्यासाठी एक मोठं स्वप्न उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पाहिलं, पण त्या स्वप्नावरती sanjay raut यांनी काय टोला लगावलाय जाणून घेऊया.
हम लोग तो नया बना रहे हैं, इसमें आप इतने चिंतित क्यों हो रहे हैं? हम लोग तो नई चीज दे रहे हैं लोगों को और वर्ल्ड क्लास का इंफ्रास्ट्रक्चर दे रहे हैं हर व्यक्ति को। इसलिए हर व्यक्ति को बड़ा बनना पड़ेगा, बड़ी सोच पैदा करनी पड़ेगी और बेहतर सुविधाएं देनी पड़ेगी। जो दे पाएगा लोग वहां जाएंगे। Uttar Pradesh इसके लिए तैयार है।
आम्ही मोठी मोठी मना मनाची व्यक्ती आहोत.
चांगली गोष्ट आहे. त्यांचं मन खूप मोठं आहे, मला माहिती आहे. याआधीसुद्धा नोएडामध्ये एक फिल्म सिटी उभी केली होती. त्या फिल्म सिटीचं सुद्धा त्यांनी पुनर्निर्माण, जीर्णोद्धार केला पाहिजे. त्या फिल्म सिटीचं काय झालं? आज नवी आपण करताय, पण ठीक आहे, योगीजींची इच्छा आहे, त्याला करू द्या.
नाही, पण असं अ, त्यांचं असं म्हणणं आहे की खुली स्पर्धा असली पाहिजे आणि ही
नाही नाही, आपल्याशी स्पर्धा करायला खूप वेळ लागली तर राज्याला, इतकं सोपं नाही आहे.
हां. हां.
स्पर्धा वगैरे ठीक आहे, स्पर्धा वगैरे ठीक आहे हो, पण मुंबईशी स्पर्धा करणं न्यूयॉर्कलाही जमलेलं नाही अजून.
Bollywood अभिनेत्री कंगना रणावत हिची पाठराखण करणाऱ्या भाजपला सुद्धा sanjay raut यांनी टोला लगावलाय.
फक्त भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांना भेटले, त्यांचं स्वागत केलं, तर त्यांनी एक स्पष्ट केलं पाहिजे, योगीजी मुंबईत आले आहेत की पाकव्याप्त काश्मीरमध्ये आले? कारण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहे ती नटी, बरं का, ती नटी असं म्हणते की हे पी ओ के आहे. त्याच्यामुळे योगींनी हे सांगायला पाहिजे की नाही, मी मुंबईतच आलो आहे आणि मी सुरक्षित आहे. ही मुंबई आहे, या मुंबईचं महत्त्व आहे, इथे मुंबईत यावं लागतं सगळ्यांना. मुंबईचा इतिहास, भूगोल हा फार महत्त्वाचा आहे. मुंबई देशाचं पोट भरतं आणि शेवटी उत्तर प्रदेशमध्ये गुंतवणूक नेण्यासाठी, वाढवण्यासाठी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना मुंबईत यावं लागलं. हा मुंबई.